राखीव माळशिरस मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये येते. या निवडणुकीमध्ये अधिक चर्चेला मुद्दे अनेक मुद्दे जात असताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जात आणि याच्यावरतीच निवडणूक विरोधी उमेदवार लढवत आहे. यामध्ये महाविकास आघाडीकडून उत्तमराव जानकर तर महायुतीकडून आमदार राम सातपुते यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली आणि जनसामान्यातल्या माणसांना एक आपला हक्काचा माणूस मिळाला अशी भावना जनमानसामध्ये निर्माण झाली होती. आपणही त्या दौऱ्यामध्ये रामभाऊंच्या दौऱ्यामध्ये होता. जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी गावांना आपण गावभेट दौरे दिले. त्या दौऱ्यामध्ये लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने आपणास मिळत होता?
दोनशे चोपन्न माळशिरस विधानसभा गावभेट दौरा दौरादरम्यान रामभाऊलाच्या जे गावभेट दौरा झाला त्याला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. कारण का रामभाऊनी प्रत्येक गावातलं काय जी अडचणी असलेल्या, रोडची असलेल्या, परत आरोग्याची असलेल्या, परत डी पीची असलेल्या सर्व अडचणी स स सर्व प्रकारे सोडवल्यामुळे लोकांचा प्रतिसाद भरपूर प्रमाणात भेटला. महिलांचा असेल, पुरुषांचा असेल, जास्त प्रमाणात गर्दी दिसली.
परंतु विरोधकांकडून असं स- म्हटलं जातं आहे की विकास हा आमदारांनी करणं कर्तव्यच असतं, तो जनतेचा सेवकच असतो.
हो, बरोबर आहे, विकास करणे बरोबर जनतेसेवक आहे, पण विकास करताना लोकहित जपलं पाहिजे हे पण मुद्दा आहे ना. जनता दरबारच्या माणसा जनता दरबारच्या प्रकरणातून एक प्रकारे लोकांचे प्रश्न डायरेक्ट सुटले, ते एका फोनवर प्रश्न सुटले लोकांचे, ग्रासरूट लेवलचे प्रश्न आहेत, रेशन कार्ड असेल, बाकीचे अजून म्हणजे अडचणी असतील, त्या पद्धतीनं जनता दरबारच्या माध्यमातून सगळ्या अडचणी लोकांच्या सुटल्या आहेत. त्यामुळं युवक वर्ग किंवा लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
आपणही धनगर समाजातून येता, परंतु समोरचा उमेदवार एक भावनिक साथ घालतो की तीस ते पस्तीस वर्षाचा संघर्ष आता संपणार आहे आणि आपल्याला आमदारकी मिळते, काय सांगाल?
जनतेने पण जानकर साहेबांना भरपूर दिले, सातबारा दिले तर कर्ज काढायला, कारखाना दिला आहे धनगरांचा लुटायला, भरपूर दिलं आहे जनतेनं. संचालकपद दिलं आहे बाजार समितीचं, झेडपीचं जिल्हा परिषद सदस्य दिलं आहे, परत म्हणलं तरी जे झेडपीचं आमंत्रित सदस्य के केलं आहे ज्या म्हणजे पक्षानं त्यांना. एवढं देऊन पण अजून जनतेनं काय द्यावं त्यांना, त्यांनी जनतेला काय दिलं?
परंतु आता त्यांचं मत आहे की शासकीय संधी मिळाली तर मी या तालुक्यामध्ये अजून भरभरून संधी करेल किंवा तालुक्याचं सोनं करेल.
त्यांचं एवढंच काम आहे, पाच वर्षातनं एकदाच मतदाराकडे येतात, परत लोकांच्या सुखदुःखात जात नाही. आता फक्त धनगर धनगर मुद्दा करत आहे, पण जेव्हा धनगर अडचणीत असतो तेव्हा कधीही धनगर त्यांना आठवत नाही. त्यांचं वैयक्तिक फक्त फायदा स्वार्थापोटी ते पाच वर्षातनं एकदाच येतात, फक्त धनगरा धनगर करत फक्त जात जात.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा की त्यांच्याकडून सांगितलं जातं की तेवीस तारखेनंतर, येणाऱ्या तेवीस तारखेनंतर रामदास सातपुते या तालुक्यात दिसणार नाहीत, तो त्यांचा बंगला विकून ते बाजूला जातील असं सांगितलं जाते वारंवार.
त्यांचं विचार फक्त विचाराचं राहणार आहे, तर रामभाऊ सातपुते हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत तेवीस तारखेनंतर.
हां, आणि जोराने कामाला लागणार.
जोरानं कामाला लागणारा जो मागचा बॅकलॉग राहिला आहे अजून काय तो भरून शंभर टक्के काढणार आहे. तालुक्याचं नाव आपल्या महाराष्ट्र लेवलला नेणार आहेत रामभाऊ शंभर टक्के.
तुमची युवक भावना म्हणून काय सांगाल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
युवक भावना, परवाच गडकरी साहेबांची सभा झाली. गडकरी साहेबांनी सुद्धा सांगितलं की रामभाऊचे जी इच्छा आहे ते शंभर टक्के मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तालुक्यात शंभर टक्के एम I D C आणेल. एम I D C आली म्हणजे तालुक्याला अजून काय पाहिजे? एम I D C आली म्हणजे तालुक्याचं बऱ्यापैकी युवक त्या एम I D सीत म्हणजे कामाला लागले जातील, बाहेर जाण्याची युवकांना काय आवश्यकता नाही. त्यामुळं रामभाऊच्या मागं तालुक्यातले युवक सर्व मागं राहतील शंभर टक्के.
ते खासदारांकडून एक स्टेटमेंट दिलं होतं की बीडचं पार्सल आता बीडला पार्सल पाठवणार आम्ही, एका रात्रीत आमदार केलं तर आता एका रात्रीत पाठवणार.
कसं आहे, हे हा जो मुद्दा आहे तो विकासाचा मुद्दा आहे, बरोबर आहे. ते काय बोलतील त्यांच्या स्टेटमेंटकडे लक्ष द्यायचं नाही. आता विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू आहे. सध्या लोकांना अडचणी काळात रामभाऊ होते हे नव्हते, हे फक्त पाच वर्ष देते आणि तोंड देऊन जाते, एवढंच विषय. ह्याच्या व्यतिरिक्त ह्यांनी काही तालुक्यात केलं नाही.
आता तुम्ही सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावर, परंतु रामभाऊ विकासाच्या मुद्द्यावर लढत आहेत, पण विरोधी उमेदवार जात घेऊन पुढे येतोय, एक समाजाचा आमदार होईल अशी भावना भावनिक साथ घालतायत, काय सांगाल?
बरोबर आहे की पण पुढलं पण सीट एस सीसाठीच आहे ना, ते ते ह्यांच्यासाठी सीट नाही. ह्यांनी जात बदलली, जात चोर झाले, हे हे सर्वांनाच माहिती आहे तालुक्याला. त्यामुळं सर्व समाज रामभाऊच्याच पाठीमागं आहे.
पूर्ण धनगर समाज रामभाऊंना,
शंभर टक्के धनगर समाज रामभाऊच्याच पाठीमागं आहे. कारण का धनगरांचे बरेच कामं केले ते रामभाऊनी, शैक्षणिक असलेली, आरोग्याची असलेली, त्यामुळं सर्व धम धनगर समाज रामभाऊच्याच पाठीशी उभा राहणार.
परंतु त्यांच्याकडून असं बोललं जातं की तहसीलदारला मारणारा आमदार आम्हाला पाहिजे, तहसीलदारांच्याकडून काम करून घेणारा आमदार पाहिजे, काय सांगाल याबाबत?
शंभर टक्के जी कामं असतील ती रामभाऊच्या एका फोनवर हो जा हो केली जाते ती. त्यामुळं रामभाऊसारखाच माणूस पाहिजे. त्या माणसाला काय माहीत आहे? परवा ती बाईट आलेली आहे बघा, तो सरळ सरळ पुढला उमेदवार म्हणत आहे की आता तालुक्यात काय काम राहिलं नाही. ह्याच्यावरनं कळतंय की किती माणूस तो अभ्यास आहे.
परंतु तहसीलदारला मारणारा आम्हाला जनतेचा आमदार पाहिजे असं म्हणतात विरोधी उमेदवाराचे लोक.
नाही नाही नाही, तहसीलदारकडून कामं सर्वसामान्य जनतेची कामं करणारा आमदार पाहिजे, असं नाही ना तिथे बसून त्यांचे काय अडचणी असतील त्या सर्व कामं सोडवली जाते ती.
तालुक्याचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बेरोजगारी आहे. त्या बेरोजगारीच्यासाठी उत्तमराव जानकरांनी कारखाना उभा केला, परंतु तो कारखाना आता विकलाय, काय सांगाल आपण त्याकडून?
तो कारखाना इकला हे सर्व सर्व तालुक्याला माहीत आहे, पण सर्व धनगर गोरगरीब शेतकऱ्यांनी त्यात पैसे गेले ना, त्यांची स्वप्न धुळीला गेली. आज सभासद आज सभासदच किती तर पटीनं पैसे गेलं, परत वाहनवाल्यांचं पैसे दिलं नाही तर असं किती जो जो गरोडीचा बंगला बांधला आहे तो धनगराच्याच पैशातनं बांधलेला आहे.
धन्यवाद. अगदी शेवटचा प्रश्न की समोरच्या उमेदवाराकडून असं म्हटलं जात होतं की माझा निवडणुकी बिनविरोध होणार आणि पुढला जर उमेदवार असेल तर त्याचं डिपॉझिट जप्त होईल असं सांगितलं जात होतं, काय सांगाल?
कसं आहे, भाऊच्या मागं तालुक्यातली अदृश्य शक्ती आहे. अदृश्य शक्ती मतदानाच्या स्वरूपात तालुक्यातनं दिसूनच येणार आहे. अदृश्य शक्तीचं किती मतदान होतं हे भाऊला बघा तुम्हाला. त्यांच्या मागं नुसतं माणसं पुढे जायते, पण जनता सर्व भा सर्व जनता भाऊच्या पाठीमागं आहे. त्यामुळे भाऊ भरपूर लीडनं निवडून येणार आहेत.
असं एक बाळदादांनी एक स्टेटमेंट दिलं होतं परवाच्या सभेमध्ये, ज्यावेळेस सुप्रियाताईंची सभा होती अकलूजमध्ये, उमेदवारी दाखल केली होती, त्यावेळेस बाळदादा म्हणाले होते की उत्तमराव आम्ही तुम्हाला दिलेला शब्द पाळला, खासदार केला, तुम्ही स्वतः काम केलं पण तुमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही, आणि परंतु आताच्या विधानसभेला आम्ही काम करू, आम्ही दिलेला शब्द पाळू, पण कार्यकर्ते पाळतील असं आम्ही सांगू शकत नाही, असा त्यांचा अंदाज होता का?
बादांच्या मनात काय आहे नेमकं मी सांगू शकत नाही, पण आता कळलं जनतेला सगळं.
रणजितसिंह मोहिते पाटलांची भूमिका कशी ठरणार या निवडणुकीत?
भाऊनं सांगितले अदृश्य शक्ती माझ्या पाठीमागं आहे, ते मतदानाच्या स्वरूपात दिसेलच.
एकत्र येत आहेत उत्तमराव आणि मोहिते पाटील ही गट जे गेली तीस ते पस्तीस वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेत आणि आज लोकसभेसाठी विधानसभेत एकत्र येतात, काय सांगाल आपण?
कसं आहे, दोन्ही गट एकत्र झाले तर पण सर्वसामान्य जनता कोणाकडे जाणार? सर्व सा सामान्य जनतेला रामभाऊच हा पर्याय आहे. कारण दोन्ही एकत्र गट झाल्या दोन्ही श्रेय घेण्यासाठी पळणार आहे ती, पण दोन्ही गट एकत्र झाल्यामुळे रामभाऊच पर्याय तालुक्याला महत्त्वाचा आहे आणि विकास विकासाच्या दृष्टीनं रामभाऊच पर्याय तालुक्यासाठी महत्त्वाचा आहे.